सुप्रसिद्ध दिग्दर्शक सुनील गांगुर्डे ही वणीगावचे आमचे मित्र असून त्यांनी मन जडलं हा एक मराठी चित्रपट दिग्दर्शित केला आहे. या चित्रपटाला आमच्या मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या कला वाणिज्य महाविद्यालय सोयगाव यांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. हा चित्रपट खूप चांगला पद्धतीने त्यांनी बनवला. या चित्रपटाचे गाणे अतिशय सुंदर आहेत. या चित्रपटातील सर्व सौंदर्य असं त्यांनी दाखवण्याचा खूप चांगला प्रयत्न केला आहे, त्यांनी केलेला आहे. या चित्रपटाला नक्कीच चांगला उदंड प्रतिसाद मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो. सर्व मराठी तरुणांनी आणि विशेषतः ग्रामीण भागातील सर्व तरुणांनी बघावा असा एक छान चित्रपट मन जडलं. या चित्रपट नक्की सर्वांनी आवर्जून थिएटरमध्ये जाऊन बघावा असा चित्रपट त्यांनी बनवला आहे. त्या सगळ्या टीमला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. Thank you, धन्यवाद. मालेगावमधील सुभाष थिएटरमध्ये दिनांक बारा जानेवारी रोजी हा चित्रपट दुपारी बारा वाजताच्या शोला प्रसिद्ध प्रसिद्ध होत आहे. तरी मी मालेगावच्या परिसरातील सर्व तरुणांना, महिलांना व प्रेक्षकांना विनंती करतो की आपण थिएटरमध्ये जाऊन हा चित्रपट नक्की बघावा आणि त्याचा स्वाद घ्यावा. धन्यवाद.